नमस्कार मंडळी, कष्टाळू शेतकरी या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण भारतातील सर्वात लहान गायीविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. चला तर जाणून घेऊयात या गायीविषयी अधिक माहिती या शेतकऱ्याकडूनच.
नमस्कार, माझं नाव शनी अनिल जाधव. तुम्ही आता कपिला कृषी आणि गोट फार्म याच्यावर आहात, फार्मवर आहात. तर आपल्याकडे काही पुंगनूर जातीच्या गाया आहेत आणि काही जर्सी गाय, जर्सी आणि HF किंवा ABS ह्या याच्या गाया आहेत. तर आपण आपल्याकडे ज्या हाईटला कमी दिसतात त्या पुंगनूर जातीच्या आहेत. ह्या काही आपण विक्री बी करतो, ज्या लाख रुपयापासून ते 1.5 लाखापर्यंत आपण प्रेग्नेंट फिमेल आपण विकतो. तर जर कोणाला हवा असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9823980548. माझ्या बंधूंचं निलेश अनिल जाधव हे तुम्हाला याचं प्रॉपर हे प्राइसिंग वगैरे तुम्हाला सांगतील. आता ही जी ब्रीड बघताय तुम्ही, ही पुंगनूर जातीचं ब्रीड आहे, नाव आलेलं आहे म्हणून पुंगनूर मधलं कमी दिल्याने आपल्या इथं जसं महाराष्ट्रात खिल्लार जाते, त्यांचं जास्त दूध न दिल्या न देत मुळे आपल्या इथं जास्त हे नाही करत. पण बैल आपल्या इथं शेताला वापरला जातो, पण यांची बैलांची बी हाईट कमी असल्यामुळं ते शेतामध्ये वापरलं नाही जात बैल. तर त्या यांनी एक काळाने ते हळूहळू लुप्त होत गेले ते, कारण की लोक मग जर्सी गाय आणायला लागले आणि त्यांचं संगोपन त्याचं वाढायला लागलं आणि यांचं कमी कमी होत गेलं. पण आता सध्याला जे युट्यूब रील हे 4-5 वर्षभरात गायांचं नाही का, बारक्या गाया वगैरे, त्यामुळं यांचं जास्त लोकांमध्ये मागणी वाढली. किंवा घरासमोर बंगल्यासमोर तुम्ही एखादी छोटी गाई हे करू शकता, ती वेगळं काहीतरी दिसतं किंवा त्यांना सांभाळायला खर्च कमी येतो किंवा त्यांचं जे घाण करण्याचं आहे ते कमी आहे किंवा खाद्य कमी लागतं. तर त्या हिशोबाने लोक आजकाल त्यांची मागणी वाढलेली, पण मार्केटमध्ये यांची कमी असल्यामुळं मग यांचे रेट बी वाढलेले. जर हे जर तुम्ही 10 वर्षापूर्वी जर घेतले असते तर तुम्हाला या 30-40 हजार रुपये, 50,000 रुपये, 30-40 हजार रुपयालाच भेटले असते किंवा 20,000 रुपयाला भेटले असते. पण आता जर घ्यायला गेले तर हे लाख रुपयापासून ते 1.5 लाखापर्यंत यांच्या फिमेल जातात. आणि काही जेनेटिकली आणखी त्यांनी बारीक केलेले आहेत, काही ज्या बघता तुम्ही नॉर्मली याच्यामध्ये, तर ते 2 फुटापर्यंत 3 फुटापर्यंत केलेले आहेत, पण त्यांचा जेनेटिकली बदल केलेला आहे. तर ते वेगळं, ते बी पुंगनूरच जेनेटिकली चेंज करून ते ब्रीड केलेलं आहे. आणि हे जे ब्रीड आहे हे ओरिजिनल ब्रीड आहे, म्हणजे हे लोकल पहिलं तुम्हाला सगळीकडेच भेटलं असतं.
तर ह्यांचं दुधाचं यांचं फॅट पर्सेंटेज जास्त आहे, 12 ते 18च्या दरम्यान यांचं फॅट लागलं जातं, की क्वालिटी चांगली आहे यांची, पण दूध कमी देतंय. घरासमोर तुम्ही एखादं गाई जर असावी तर त्या हिशोबामध्ये तुम्ही हे सांभाळू शकताय, किंवा यांना जास्त त्रास नाही खाद्याचा वगैरे, तर त्या हिशोबाने सुद्धा लोक मोस्टली हे करतात. किंवा घरात एखादं कुत्र्याच्या जागी गाईचं आपलं देवाचं याच्या हिशोबाने कोणी काय आणि तर चांगलं असतं, पुण्य भेटल म्हणून त्या हिशोबाने सुद्धा गाईचं हे करतात. तर ही पुंगनूर गाई नावाची ब्रीड आहे.
तर मंडळी, पुंगनूर गायीविषयी अधिक माहिती जाणून घेऊयात. पुंगनूर गाय ही प्रामुख्याने आंध्र प्रदेशातील पुंगनूर तालुक्यातील ही गाय आहे. पुंगनूर गायीची उंची प्रामुख्याने 2 ते 3 फुटापर्यंत असते. या गायींना चाराही फार कमी प्रमाणात लागतो. त्याचबरोबर गायींना बांधण्यासाठी जागाही फार कमी लागते. या गायीमध्ये जास्तीत जास्त 2 लिटर दूध देण्याची क्षमता असते. पुंगनूर या गायीच्या दुधाला सर्वात जास्त फॅट असते. आयुर्वेदामध्ये पुंगनूर गायीच्या दुधाला फार महत्व आहे. दूध पौष्टिक तर आहेच, शिवाय या गायीच्या दुधापासून अनेक आजारावर औषधी रामबाण उपाय ठरते. पुंगनूर गायीच्या शेण व गोमूत्रामध्ये अनेक औषधी गुणधर्म आढळतात. सेंद्रिय शेतीमध्ये पुंगनूर गायीच्या शेण व गोमूत्राला सुद्धा चांगली मागणी आहे. म्हणूनच पुंगनूर गायींच्या मागणीत दिवसेंदिवस वाढ होताना दिसून येत आहे, असे या शेतकऱ्यांनी सांगितले.
बैल लय करंट वाचा.
आता वेळ झाली आहे इथे थांबण्याची. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन कष्टाळू शेतकऱ्यांच्या मुलाखतीसह. तोपर्यंत धन्यवाद.